अहिल्यानगर जिल्ह्यातील मातंग समाजाच्या तरुणावर हल्ला झाल्याच्या निषेधार्थ सोलापुरातील मातंग समाज आक्रमक भूमिकेत. सोलापूर पुणे महामार्गावर टायर जाळून करण्यात येत आहे मातंग समाजाकडून आंदोलन. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर टायर जळाल्यानं मागच्या काही वेळेपासून वाहतूक झाली ठप्प. महामार्गावर आगीमुळे धुराचे लोट.
संजय वर्गेकर यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. संजय वर्गेकर यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे.
2 दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये मातंग समाजाच्या एका मुलावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्याच्या डोळ्यात जातीवादी लोकांनी चाकू खुपसून व त्याचा उजवा पाय मोडण्यात आला. तरी येणाऱ्या या काळात जे मराठवाडा विदर्भामध्ये जे मातंग समाजावर अन्याय होते ती ह्याची कुठं तर भाजप सरकारनं कुठं तर लक्ष दिलं पाहिजे. तुमचं एक भाजप सरकारचं एक जातीवादी सरकार आहे हे सर्वांना माहीत आहे, पण येणार काळात मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे की सोलापुरात आला ह्याच्या पुढे या असेल तर आता तुम्ही ह्या गोष्टी पूर्ण थांबल्या पाहिजे, नाहीतर येणार का आम्ही तुम्हाला सोलापुरात येऊ देणार नाही. जे अन्याय आतापर्यंत आमच्या समाजावर होत होते ते जाऊन वारंवार इथं लातूर असू द्या, उस्मानाबाद असू द्या, या भागात पूर्ण आपल्या समाजावर अन्याय चालू होती. ह्याचं कुठं तर भाजप सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.